Preview, preview, preview.
राज्य अंगणवाडी कृती समितीचा हमारी युनियन हमारी सेवा
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे आझाद मैदानावर जेलभरो आंदोलन. आंदोलनात सोळा हजार अंगणवाडी कर्मचारी सहभागी. मागण्या पूर्ण न झाल्यास एक ऑक्टोबरला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे जेलभरो आंदोलन. आंदोलनात सोळा हजार कर्मचारी सहभागी. मागण्या पूर्ण न झाल्यास ऑक्टो एक ऑक्टोबरला संपूर्ण राज्यात चक्काजाम करणार. तीस सप्टेंबरपर्यंत मानधनवाढ, ग्रॅज्युएटी आणि मासिक पेन्शनचा शासकीय निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी आक्रमक पवित्रा घेणार. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत उपोषणाचे पाऊल उचलले. चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा तारखेला महिला व बालविकास मंत्र्यांनी सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वित्तमंत्र्यांसोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे, लगेच कॅबिनेटमध्ये मांडून निर्णय घेण्याचे मान्य केले. त्यांच्या विनंतीवरून बेमुदत उपोषणाचे रूपांतर बेमुदत धरणामध्ये करण्यात आले आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुमारे सोळा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सत्याग्रह करून स्वतःला अटक करून घेतली. पोलिसांची संपूर्ण यंत्रणा कोलमडून पडली. सव्वीस सप्टेंबर रोजी बेमुदत धरण्यामध्ये मुंबईतील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले व मागण्या कॅबिनेटमध्ये मान्य होऊन शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत सुरू ठेवण्याचा निर्धार जाहीर केला. इतके होऊनही शासनावर काही परिणाम झालेला दिसत नाही. त्यामुळे आज धरणे आंदोलन करणाऱ्या कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक होऊन तीस सप्टेंबरपर्यंत शासनाने मानधनवाढ, ग्रॅज्युएटी व मासिक पेन्शनचा निर्णय न घेतल्यास एक ऑक्टोबर मुंबईसह संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करतील असा इशारा कृती समितीने दिला. यावेळी एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, जयश्री पाटील आदींनी सहभाग नोंदविला.
या ठिकाणी राज्यभरातून जेल भरोच्या आंदोलनासाठी सर्व राज्यातून अंगणवाडी सेविका मदतीस आलेले आहेत. आज सरकारनं जर जी आर काढला नाही तर राज्यातील महिला काय करू शकतील हे आज आम्ही सरकारला पूर्ण रस्ता तुम्ही बघितलं असेल की पूर्ण रस्ता ब्लॉक आहे. इकडे आझाद मैदानात हजारो सेविका मदतनीस आहेत, तिकडे जेल भरायला सगळे आलेले आहेत. हे ह्या जो आहे रोष आहे लाडक्या बहिणीचा जी आर करताना सरकारनं महिलांच्याकडून काम करून घेतलं रात्रंदिवस. लाडकी बहीण म्हणून महाराष्ट्रातल्या महिलांचा उदोउदो करताना अंगणवाडी सेविकांनी मदतीला मात्र उपेक्षित ठेवलेले आहे. त्यामुळे सेविका मदतीस सरकारला प्रश्न विचारते की आम्ही काय तुमच्या सावध सांगितलं की.
मानधन करतो, तुमच्या मागण्या मान्य करतो, तुम्ही माघार घ्या. बावन्न दिवसाचा संप केला, त्यावेळेला सांगितलं तर जी आर काढतो, ग्रॅज्युटी आणि पेन्शनचा तुम्ही माघार घ्या, तुमच्या मागण्या मान्य करतो. त्यावेळेला सुद्धा अजून जी आर निघलेला नाही. बावन्न दिवसाचा संप करून सुद्धा आमची मेहनत फुकट गेलेली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मध्ये तीव्र स- असंतोष असून तो आता या आंदोलनामध्ये दिसत आहे. सरकारला आमची विनंती आहे की आपल्याला जर या महिलांना नाराज करायचं नसेल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, तर या ठिकाणी असलेल्या महिलांना नाराज करू नये. आपण जी आर काढावा मानधनवाढीचा आणि पेन्शन आणि ग्रॅज्युटीचा, नाहीतर महाराष्ट्र राज्यामध्ये अजून तीव्र आंदोलन करू- करून या महिला आपल्या नाराजी व्यक्त करतील आणि तेव्हा सरकारची काय परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार जबाबदार असेल, अशी मी सरकारला विनंती करते. धन्यवाद.